नमस्ते विद्यार्थी वर्ग हो, आज आपल्याला सराव संच 1.1 मधील शेवटचं राहिलेलं गणित पाचवं घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढचे गुणधर्म पाहूया. कोण दुभाजकाचा गुणधर्म आहे, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आहे, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास आहे, त्यानंतर तीन समांतर रेषांचा गुणधर्म आहे, याच्यावरून गणित विचारली जातील आणि शिवाय प्रमाणाचं मूलभूत प्रमेय हे अतिशय महत्वाचं प्रमेय आहे, हे परीक्षेसाठी बाळांनो विचारलं जातं. ते प्रमेय आपण पुढच्या भागामध्ये व्यवस्थित समजावून सांगते, परंतु गणित सोडवण्यासाठी महत्वाचे गुणधर्म आणि सराव संच 1.1 मधील राहिलेलं चौथं गणित चला तर मग पाहूया आपण काय दिलेलं आहे. बघा, शेजारील आकृतीत आकृती काढून दिलेली आहे आणि याच्यावरती चार आपल्याला हे काढायचे आहेत, चार गुणोत्तर काढायचे आहेत, वेगवेगळ्या ट्रायंगलने दिलेले आहेत, एरिया ऑफ ट्रायंगल्स काढायचे आहेत. बघा, त्रिकोण ABC हा मोठा त्रिकोण घेतलेला आहे त्यांनी, त्रिकोण ABC, हा ABC, ABC आणि याच्यामध्ये त्रिकोणांची रचना वेगवेगळी केलेली आहे बाळांनो. बघा, वेगवेगळ्या त्रिकोणांची रचना केलेली आहे. तर वेगवेगळे त्रिकोण कसे केलेले आहेत, तर ए पासून एक लंब टाकलेला आहे असा, त्यानंतर इथं एक लंब टाकलेला आहे आणि तो इथपर्यंत, इथं 90 अंश. मग नाव दिलेलं आहे पी आणि क्यू, इथं नाव दिलंय पी आणि इथं नाव दिलेलं आहे क्यू, इथं नाव दिलेलं आहे डी. बघा तर मग आता पहिलं गुणोत्तर काय विचारलेलं आपल्याला, याच्यामध्ये किमती दिलेल्या नाहीत बाळांनो, त्याच्यामध्ये किमती दिलेल्या नाहीत, फक्त गुणोत्तर लिहायची आहेत. म्हणजे कसं, पहिलं आपण 1/2 पाया गुणिले उंची, दुसरं समान पाया असेल तर उंचीच्या प्रमाणात, उंची समान असेल तर पायांच्या प्रमाणात, आणि उंची आणि पाया समान असेल तर एक असेल. या प्रकारची गुणोत्तरे त्यांनी विचारलेली आहे. तिथं पहिलं गुणोत्तर विचारले त्रिकोण PQB, area of त्रिकोण समरूपता, एरिया ऑफ त्रिकोण PQB, PQB छेद, पहिलं गुणोत्तर आहे छेद एरिया ऑफ त्रिकोण PBC, एरिया ऑफ त्रिकोण PBC. बघा मग आता आकृतीमध्ये PQB कुठे आहे? हा PQB, PQB हा छोटा त्रिकोण झाला PQB झाला की नाही? कुठला छोटा त्रिकोण झाला PQB? लक्ष द्या इकडं, मी वेगळ्या शाईनी तुम्हाला इथं दर्शवण्याचा प्रयत्न करते. एकच मिनिट. हा PQB झाला की नाही हा छोटा त्रिकोण? त्यानंतर PBC कुठे आहे? PBC हा मोठा त्रिकोण झाला PBC हा मोठा, हे बी बिंदू, बी बिंदू आणि सी बिंदू. तर याच्यामध्ये आपण कसले त्रिकोणाचे, हे कसले त्रिकोण आहेत? भिन्न आहेत. PBQ चा पाया BQ आहे, उंची PQ आहे, बरोबर का? त्रिकोण PBC मध्ये पाया BC आहे, आहे का? आणि त्यांची उंची PQ आहे. याचा अर्थ दोन्ही कसले त्रिकोण आहेत? त्रिकोण PQB व त्रिकोण PBC हे समान उंचीचे त्रिकोण आहेत, आहे ना? दोन्हीच्या मध्ये कॉमन उंची कोणती आहे? PQ. मग लिहायचं त्रिकोण, आन्सर त्रिकोण PQB व त्रिकोण PBC हे समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण आहे. ते समान उंची आहे 2 इंची, म्हणून त्यांची क्षेत्रफळ कशाच्या प्रमाणात असणार? पायाच्या प्रमाणात. म्हणून काय येणार? म्हणून एरिया त्रिकोण PQB छेद एरिया त्रिकोण PBC बरोबर PQB चा पाया कोणता? BQ, आणि PBC चा पाया, PBC चा पाया कोणता? हा BC. झालं उत्तर, 1 मार्क्स मिळाला. दुसरं गणित काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला. दुसरं गणित सांगितलेलं आहे त्रिकोण PBC, area of त्रिकोण PBC छेद एरिया ऑफ त्रिकोण ABC. बघा आता आकृतीमध्ये PBC कुठे आहे? हा PBC हा मोठा झाला त्रिकोण PBC आणि ABC या दोन्ही मध्ये काय कॉमन आहे? इथंच कळतंय आपल्याला BC BC common आहे. BC BC common आहे म्हणजे काय आहे त्याचा पाया. मग लिहायचं त्रिकोण, काय लिहिणार? त्रिकोण PBC व त्रिकोण ABC हे समान पायांचे त्रिकोण, समान पायांचे त्रिकोण आहे, म्हणून त्यांची क्षेत्रफळे कशी येणार? समान पायांचे त्रिकोणांची क्षेत्रफळे म्हणून काय येणार? म्हणून एरिया ऑफ त्रिकोण PBC छेद एरिया ऑफ त्रिकोण ABC बरोबर या दोन्हींचा पाया कोणता? BC BC म्हटल्यानंतर PBC ची उंची PBC, PBC ची उंची कोणती आहे? PQ. आणि ABC ची उंची कोणती आहे? AD. कारण ही कशाच्या प्रमाणात असणार? मग उंचीच्या प्रमाणात असणार. समान पाया असलं की उंचीकडे जायचं, समान उंची असली की पायाकडे जायचं. चला तर मग त्याच्या पुढचं गुणोत्तर आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे बघा, याच्यावरूनच आहे. हे एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. काय समान आहे फक्त बघायचं आणि लिहायचंय बाळांनो. चला मग तिसरं काय सांगितलंय बघा. तिसरं सांगितलेलं आहे त्रिकोण ABC, area of त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण ADC. बघा आता आकृतीमध्ये ABC कुठला आहे? हा मोठा ABC दिसतोय की नाही तुम्हाला? आणि ADC हा ADC, या दोन्हींमध्ये काय समान आहे बाबा? ABC, ABC चा पाया PC, उंची आहे AD, आणि दुसरा ADC, ADC याची उंची आहे AD आणि पाया आहे DC. दोन्हींची काय AD AD उंची समान येते ना? AD उंची समान येते का? AD दोन्ही ABC ची पण उंची ADच येते आणि ADC ची उंची पण ADच येते. मग हे दोन त्रिकोण कसे आहेत? समान उंचीचे त्रिकोण. लिहावं लागणार आहे इथं त्रिकोण ABC व त्रिकोण ADC हे समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण आहेत. समान उंचीचे त्रिकोण म्हटल्यानंतर पायाच्या प्रमाणात असणार. एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण ADC बरोबर ABC चा पाया कोणता? हा ABC चा पाया येणार BC आणि ADC याचा पाया येणार DC. आहे ना सोपं? बघा चौथं काय विचारले त्यांनी, चौथं विचारले एरिया ऑफ त्रिकोण ADC, area of त्रिकोण ADC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQC. बघा ADC कुठं आहे, हा ADC पाया त्याचा DC, उंची AD आणि PQC कुठे आहे, PQC हे दोन्ही भिन्न पाया व भिन्न उंचीचे त्रिकोण दिसतात. AD चा AD उंची पाया DC आणि दुसरा PQC याचा पाया QC उंची. काय लिहायचं मग, भिन्न पाया व भिन्न उंचीचे त्रिकोण आहेत. त्रिकोण ADC व त्रिकोण PQC हे भिन्न पाया व भिन्न उंचीचे त्रिकोण आहेत. भिन्न उंचीचे त्रिकोण, भिन्न उंचीचे त्रिकोण आहेत म्हटल्यानंतर काय येणार, भिन्न पाया व भिन्न उंची, म्हणून एरिया ऑफ त्रिकोण ADC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQC बरोबर ADC चा विचार करूया. ADC चा पाया गुणिले उंची, पाया आहे DC, उंची आहे AD. त्रिकोण PQC चा विचार करूया. PQC मध्ये पाया आहे QC, उंची आहे PQ. किती सोपं आहे ना मग, सोपं, इतकं सोपं ही गणित आहेत बाळांनो. चला तर मग आपण प्रमाणाचा मूलभूत प्रमेय पाहूया. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा गुणधर्म, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा गुणधर्म. याचा गुणधर्म म्हणजे कसं बघा, आता आपल्याला आकृती काढून घ्यावी लागणार प्रमाणाच्या मूलभूत प्रमेय दाखवताना. हे कसं सिद्ध करायचंय ते पहा बाळांनो. कसं सिद्ध करायचंय, एक त्रिकोण काढायचा, हा त्रिकोण, ही रेषा याला समांतर हवी. A B C D आणि इथं नाव एन दिलं. बघा आता हे प्रमाणाचं मूलभूत प्रमेयाचा गुणधर्म याच्यावरून गणित विचारली जातात. काय करायचं? हे पहिल्यांदा डीएन समांतर बीसी देणं गरजेचं आहे, तरच प्रमाणाचं मूलभूत प्रमेय वापरता येतं, गुणधर्म वापरून गणित सोडवता येतं, नाहीतर अन्यथा नाही. काय येणार? डीएन समांतर बीसी. डीएन समांतर बीसी असलं तर प्रमाणाचा मूलभूत प्रमेयानुसार गुणधर्म काय म्हणता येतो? इथून या टोकापासून एडी छेद डीबी आणि एएन छेद एनसी याच्यामध्ये किमती भरून आपल्याला गणित सोडवता येतं तिरकस गुणाकार करून. हा प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा गुणधर्म आहे बाळांनो. आता पुढचा गुणधर्म आहे कोण दुभाजकाचा गुणधर्म. पाहूया बघा कोण दुभाजकाचा गुणधर्म. कोण दुभाजकाचा गुणधर्म, कोण दुभाजकाचा गुणधर्म आहे हा. बघा हा एक त्रिकोण काढला आणि हा कोण दुभाजक असेल, हा कोण दुभाजक असेल म्हणजे या दोन कोणांचे समान मापात रूपांतर करत असेल. याचं नाव ए दिलं, इथं बी, इथं सी आणि इथं डी. तर हा कोण दुभाजकाचा गुणधर्मानुसार कसं मांडता येतं बघा. ही बाजू एबी, ह्या कोणा जिथून ही रेषा गेलेली आहे, जिथून कोणाचं दुभाजक गेलेला आहे ती बाजू एबी, इकडची बाजू बीसी आणि पुढच्या बाजू एडी छेद डीसी. मग कसं येणार कोण दुभाजकाच्या गुणधर्मानुसार कसं मांडता येईल? एबी छेद बीसी बरोबर एडी छेद डीसी. यात पण किमती भरून सोडवता, याच्यात किमती भरून सोडवता येतात गणित ही दिलेली आहेत पुढच्या सराव संच मध्ये. मग त्रिकोण असा असेल, त्रिकोण असा कसा पण असू शकतो ना, असा असेल, असा पण दिला असेल. इथं नाव पी क्यू आर इथं दिला असेल एस. बघा मला बघा कसं मांडता येईल याच्यामध्ये. मग इथून दुभाजक गेलाय ना, ह्या कोणाच्या दोन बाजू इथून झाल्यात म्हणजे काय येणार याच्यामध्ये येणार पी क्यू छेद पी आर, पी क्यू छेद पी आर बरोबर क्यू एस छेद QS छेद SR. या पद्धतीनं कोन दुभाजकाचा गुणधर्म आहे बाळांनो. लक्ष कुठं द्यायचं, कुठल्या कोणातून तो दुभाजक गेलेला आहे त्याच्या दोन बाजू, नंतर उरलेल्या दोन बाजू. कळालं असेल. चला तर मग कोन दुभाजकाचा गुणधर्म आपला पाहून झालेला आहे, तुम्हाला कळालाही असेल बाळांनो. आता आपण पुढचा गुणधर्म पाहूया, तीन समांतर रेषांचा गुणधर्म. समजा ह्या तीन रेषा आहेत, ह्या तीन रेषा काढलेल्या आहेत. ह्या तीन रेषांना हे दोन रेषा काय करत असतील, छेदून जात असतील. या L M N P Q, इथं A B C D E आणि F. बघा आता हा गुणधर्म कधी लागू पडतो, कधी लागू पडतो हा गुणधर्म? जर LM समांतर MN असेल, N रेषा N समांतर रेषा P समांतर रेषा Q व त्यांची छेदिका त्यांच्या छेदिका L रेषा L समांतर रेषा N असं असेल तर, ह्या समांतर असतील तर तो गुणधर्म लागू पडतो. कुठला? तर तीन समांतर रेषांचा गुणधर्म लागू पडतो. जर असा असेल तर कसं लिहायचं? AB हा एक भाग झाला, BC हा एक भाग झाला, DE हा भाग झाला, EF. मग कसं लिहू आपण? हा तीन समांतर रेषांच्या गुणधर्मानुसार असं म्हणायचं. तीन समांतर रेषांच्या गुणधर्मानुसार, तीन समांतर रेषांच्या गुणधर्मानुसार कसं मांडता येईल बघा. तीन समांतर रेषांच्या गुणधर्मानुसार AB छेद BC कसं लिहिता येईल? AB छेद BC बरोबर DE छेद EF. या प्रकारे पुढच्या सराव संचांचे गुणधर्म हे संपवलेले आहेत. प्रमाणाचं मूलभूत प्रमेय हे आपण पाहणार आहोत. Thank you. Like करा, तुम्हाला मी शिकवलेला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि 1 मे पासून ऑनलाईन क्लास जॉईन करा. Thank you.